बीडच्या लोकसभेच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असताना आणि संपूर्ण राज्यामध्ये एकच चर्चा सुरू असताना आता शरद पवारांचं एक ट्विट समोर आलंय. शरद पवारांनी बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्या संदर्भातलं एक ट्विट केलंय. यामध्ये शरद पवारांनी असं ट्विट केलंय की बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलीस महासंचालकांनी प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवावे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकडे सत्वर लक्ष पुरवावे, असं ट्विट शरद पवार यांनी केलंय. मात्र आता बीड मधला जो निकाल आहे तो निकाल सर्वांनाच ऐकण्यासाठीची उत्सुकता लागली आहे. बीडमध्ये नेमका निकाल काय लागतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मात्र बजरंग सोनवणे हे विजयी झाल्याची माहिती आहे. मात्र या संदर्भात आता पंकजा मुंडे यांनी आक्षेप घेतलाय आणि या आक्षेपांमध्ये त्यांनी बीड आणि गेवराई या दोन मतदारसंघातली रिकाउंटिंग करावी, पुन्हा मतमोजणी करावी अशी मागणी केली आहे. यामुळे आता निवडणूक अधिकारी या संदर्भात नेमका काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि जर रिकाउंटिंग सुरू झाली तर या संपूर्ण प्रक्रियेला आणि निकाल येण्यासाठी अधिकचा कालावधी लागू शकतो. मात्र सध्या तरी निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगानं बीडचा निकाल जो आहे तो राखून ठेवल्याची माहिती समोर आलेली आहे.